जो देह विकला जातो त्याला प्रतिष्ठा नाही आणि जो देव बाजारात मांडला जातो त्याच्यात देवत्व नाही. खरा राम चराचरात आहे, खरा राम हा आचारात विचारात आहे. आणि ज्या भक्तीतून अहंकार येतो, स्वार्थ येतो, कपट आणि षडयंत्र येतं, ती म्हणजे दुर्गती. देवांनाही कैद करणाऱ्या माणसांची संस्कृती निर्माण झाली आहे. देहाच्या आणि देवाच्या प्रदर्शनालाच आता सभ्यता मानण्याची नामुष्की भक्तीमध्ये रुजत आहे. नमस्कार. देहाचं आणि देवाचं प्रदर्शन करू नये हा विचार आपली संस्कृती दर्शवितो. देहाचं प्रदर्शन करणं ही विकृती समजली जाते. अगदी याप्रमाणे देवाचंही प्रदर्शन करता येत नाही. देवाचं प्रदर्शन करून मिळालेली सहानुभूती ही भक्ती असू शकत नाही. ईश्वराविषयीची निष्ठा तर अजिबात नाही. म्हणूनच म्हटले गेले आहे, देह देवाचे मंदिर. असे अनेक दाखले आपल्याला वारकरी संप्रदायात पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात. जो देह विकला जातो त्याला प्रतिष्ठा नाही आणि जो देव बाजारात मांडला जातो त्याच्यात देवत्व नाही. कारण देहात आत्मा आहे आणि आत्म्यात देवत्व आहे. जो आपल्यात आहे तो आत्माराम आहे आणि हा आत्माराम कोणाला दिसतो का? तर नाही. खरा राम चराचरात आहे. खरा राम हा आचारात विचारात आहे. खरा राम कृतीमध्ये, श्रद्धेमध्ये आणि स्वमग्न भक्तीत आहे. ज्या भक्तीतून आजूबाजूला चैतन्य येतं ती खरी भक्ती आणि ज्या भक्तीतून अहंकार येतो, स्वार्थ येतो, कपट आणि षडयंत्र येतं, ती म्हणजे दुर्गती. आणि दुर्गतीला प्राप्त होणारे स्वतःच्या अंतरंगात असलेल्या आत्मारामाला समजून घेऊ शकत नाहीत. खरा राम तर देहाच्या अंतरंगात सामावलेला आहे. तो दगडाधोंड्यात आणि मंदिरात बंदिस्त कसा करता येईल? देवांनाही कैद करणाऱ्या माणसांची संस्कृती निर्माण झाली आहे. देहाच्या आणि देवाच्या प्रदर्शनालाच आता सभ्यता मानण्याची नामुष्की भक्तीमध्ये रुजत आहे. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. हे अंतर्बाह्य रंग मनातून संपणे आणि ही विविधता संपविणे म्हणजे श्रीरंग कसा होईल? या निमित्ताने एवढेच. धन्यवाद.